भातकुली तालुक्यात अवैध गौण खनिज वाहतुकीवर आळा घालण्यासाठी महसूल विभागाची धडक कारवाईचे सत्र सुरूच आहे. 11 आणि 12 डिसेंबर रोजी 2 दिवसात सलग मोहिमा राबवत पथकाने मोठी कारवाई केली. 12 डिसेंबर रोजी सकाळच्या सत्रात तहसीलदार अक्षय मांडवे यांच्या मार्गदर्शनाखाली आसरा गाव परिसरात अवैधरित्या माती वाहतूक करणाऱ्या 3 ट्रॅक्टर ट्रॉली तसेच एक जेसीबी जप्त करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली असून जप्त वाहने तहसील कार्यालयात जमा करण्यात आली आहेत. यापूर्वीच 11 डिसेंबर रोजी डेगुरखेडा गावात जेसीबीच्या सहाय्याने काळ्या मातीची अवैध वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळताच महसूल पथकाने सकाळी 7 वाजता धाड टाकून कारवाई केली.
आज दिनांक 12/12/2025 रोजी वडाळा ते देवगुरखेडा या रोडवर पूर्णा नदीच्या नदीपात्रामध्ये JCBद्वारे मातीचे उत्खनन करताना 3 ट्रॅक्टर आणि एक JCB यांच्यावर धडक कारवाई करण्यात आली. आमच्यासोबत आमचे सहकारी मित्र मंडळ अधिकारी धुर्वे साहेब, भड तलाठी, निरगुडे तलाठी यांच्या सहकार्याने ही कारवाई यशस्वीरित्या पूर्ण झाली. भातकुली अंतर्गत ही कारवाई धडक कारवाई पूर्ण करण्यात आली आहे.
अंदाज.
अंदाजे 4-5 लाखाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे.
आमचे वरिष्ठ
आमचे वरिष्ठ या कारवाई संदर्भात पुढील निर्णय घेतील. त्या अनुषंगाने यांच्यावर जे काही दंड आकारला जाईल त्याचा भरणा चलानद्वारे शासन खाती जमा करण्यात येईल.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.